आज आपण पाहणार आहोत, एखादी जवळची व्यक्ती तुम्हाला वाईट वागणूक देत असेल तर काय करावे कळत नसेल तर हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. फार दिवस त्याचं सहन करू नये, तोडता येत नसेल तर पुढे होऊन जोडूही नये आणि जास्तीचे लाडही करू नये. पण आपले आत्मपरीक्षण एकदा नक्की करावे. ती व्यक्ती आपल्या जवळची आहे, मग आपल्याला वाईट वागणूक का देत असेल? आपण कुठे कमी पडतो का? कुठे चुकतो का? या गोष्टीवर एकदा विचार जरूर करावा. आणि जर आपली चूक होत असेल, मोठ्या मनाने स्वतःला सुधारून समोरच्या व्यक्तीच्या मनात जागा करावी, इतकी की त्याच्या सुखदुःखात प्रथम आठवण आपलीच यावी, भलेही आपण कितीही लांब असू द्या. पण जर आपण 100% बरोबर आहोत आणि समोरचा आपल्याला कमी लेखतो आणि वाईट वागणूक देऊन मानसिक टेन्शन देतो, तर त्याचे नाव आपल्या जवळच्या यादीतून कट करावे आणि आपण त्याच्या बोलण्याकडे, त्याच्या वागण्याकडे, त्याच्या काही प्रश्नाकडे पूर्ण नजर न टाकता टाळून टाकणे व तसेच त्याच्या लक्षातही आणून देणे. आपल्या वागण्यातून किंवा इतरांशी बोलण्यातून त्याला त्याची पात्रता व आपली योग्यता कळेल. थोडा नाही जास्तच उशीर लागतो, पण असे लोक जागेवर येतात व खचिलही होतात. ती व्यक्ती जरी दाखवत नसेल तरी मनातून मात्र पूर्ण पोखरलेली असते. त्यामुळे आपण चुकीचे वागून त्याच्यात आणि आपल्यात फरक काय राहणार? जवळचा असो किंवा लांबचा, नात्याचा असो किंवा गोत्याचा, आपला असो किंवा परका, आपण कुणाला वाईट वागणूक देऊ नये व कुणाची वाईट वागणूक मर्यादा ओलांडून पुढे जात असेल तर ती सहनही करू नये. म्हणजेच आपल्या जीवनातून त्याचे स्थान शून्य करावे. असेच माझे विचार जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.